सैनिक समाज पार्टीची ideology. सैनिक समाज पार्टीची ideology ही कोणत्याही जाती धर्माचा उल्लेख न करता किंवा ती विचारधारा पुढे न करता एक वेगळी विचारधारा आणलेली आहे. यामध्ये माजी सैनिकांनी पुढाकार घेतला आहे आणि समाजातील सुशिक्षित नागरिकांनी, जे की या जाती धर्मावर विश्वास न ठेवणारे आहेत, असे सुशिक्षित नागरिक या सैनिक समाज पार्टीबरोबर येऊ इच्छितात आणि आलेले आहेत. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हा एक मुद्दा पकडला आहे की देशामध्ये प्रत्येक खेडेगावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक गल्लीत, मोहल्ल्यात हा सैनिक समाज पार्टीचा सदस्य उपलब्ध आहे. माजी सैनिक ह्या नावाने उपलब्ध आहे, सुशिक्षित नागरिक ह्या नावाने उपलब्ध आहे, सुशिक्षित तरुण उपलब्ध आहे, सज्जन नावाचा व्यक्ती प्रत्येक ठिकाणी उपलब्ध आहे, इमानदार आहे आणि देशभक्त नागरिक आहेत. देशभक्त नागरिक प्रत्येक ठिकाणी अवेलेबल आहे. या लोकांना, या सज्जन लोकांना या राजकीय गुंडगिरीच्या प्रवृत्तीच्या लोकांनी अंडर प्रेशर ठेवलं आहे. त्यांची आजपर्यंत कोणती संघटना नव्हती किंवा राजकीय पक्ष नव्हता. जरी आता देशामध्ये जे काही मोजके 10-5 पक्ष असतील, ते पण एखाद्या परिवारवादी, धर्मवादी आणि जातीवादी आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांचे जे व्याप्ती आहे ती त्यांच्या विचाराच्या लोकांपर्यंतच पोहोचत आहे. परंतु सैनिक समाज पार्टीची व्याप्ती ही संपूर्ण मानवजातीच्या, देशामध्ये भारतात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या हिताची आहे, प्रत्येक व्यक्तीला सामावून घेणारी आहे, इमानदार व्यक्तीला सामावून घेणारी आहे. त्यामुळे हा माजी सैनिक हा जो क्रायटेरिया लावलेला आहे, कारण सैन्यामध्ये कुठेही जाती धर्माच्या आधारावर आरक्षण नसतं आणि त्यांना समान वागणूक असते. त्यांना कुठेही फौजमध्ये गेल्यावर त्याला त्याची जात सांगायची गरज नसते आणि धर्म सांगायची गरज नसते. त्यामुळे हा जो स्वच्छ होऊन आलेला समाज आहे, सैन्यात जाऊन आपले उमेदीचे आयुष्य घातलेला समाज आहे, तो हा समाज आम्ही एकत्र केला आहे. या समाजाला या आत्ताच्या चाललेल्या घोडदौडीमध्ये अजिबात स्थान मिळालं नव्हतं, म्हणून आपण आपली वेगळी घोडदौड सुरू केली आहे. सैनिक समाज पार्टीने हा मानवतावाद दृष्टिकोन लक्षात ठेवून, मानव आणि मानवतावाद हा दृष्टिकोन लक्षात ठेवून आणि माजी सैनिकांच्या खांद्यावर बंदूक ठेवून ह्या पूर्ण भारतातील 140 करोड लोकांच्या हितासाठी, 140 करोड लोकांच्या साह्याने सैनिक समाज पार्टी ideology ही सर्वश्रुत, सर्वप्रिय, लोकप्रिय होत चालली आहे. त्यामुळे ideology ही मी जी वारंवार सैनिक समाज पार्टीची कथन करत असतो आपल्या लेखात आणि आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हा सर्वांना बोलवत असते, कारण तुम्ही आपण सगळे एकत्र आलो, सज्जन देशभक्त नागरिक एकत्र आले, इमानदार नागरिक एकत्र आले, आपल्याला आपली ideology थेट देश पातळीवर घेऊन जाता येते आणि याच्यामुळे आपला मतदार वाढणार आहे, आपली संख्या वाढणार आहे, आपले लोक वाढणार आहेत आणि आपण ह्या कोणत्याही ह्या जाती धर्मामध्ये भेदभाव करून सत्तेपर जातात, या सर्वांना आपण सत्तेपासून परावृत्त करू शकतो, त्यांना बाहेर करू शकतो. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची ideology he slow but study चालू आहे आणि निश्चित ही एक दिवस या देशामध्ये ऐतिहासिक युग तयार करणार आहे, ऐतिहासिक युग निर्माण करणार आहे. कारण हा देश हा एक जाती धर्मविरहित देश चालू आहे, मानवतेला प्राधान्य देणारा देश आहे. त्यामुळे मानवतावाद धरलेली ही सैनिक समाज पार्टी ideology आपल्या समाजापुढे, सज्जन समाजापुढे सुपूर्द करण्यात आली आहे. त्यांच्या विचारासाठी, हे चिंतन मंथन करण्यासाठी ही सैनिक समाज पार्टी आग्रहाचं निमंत्रण देत आहे. Join the Sainik Samaj Party ही विनंती करीत आहे. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.